नमस्कार, आज आपण बघूया मुगडाळ चीला. त्यासाठी 1 वाटी मुगडाळ सालीसकट, पाव वाटी तांदूळ स्वच्छ धुवून 5 ते 6 तास पाण्यात भिजत घालायचे. नंतर मिक्सरमध्ये डाळ, कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, चवीपुरता मीठ, धनाजिरा पावडर आणि हळद घालून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा, अशीच कन्सिस्टन्सी हवी. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तव्यावरती तेल टाकून डोसा काढून घेऊया. हा डोसा अतिशय पौष्टिक असतो. त्यामध्ये प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण भरपूर असल्यामुळे वेट लॉससाठी ही उत्तम रेसिपी आहे. थोडे तेल घालूया. 2 ते 3 मिनिटांनी उलटून घेऊया. परत थोडे तेल घालूया आवश्यकतेनुसार. आपला मुगडाळ डोसा तयार.